नमस्कार, मी शब्दसखी स्नेहा रंजनकर तुमच्यासमोर पुन्हा एकदा घेऊन आले संक्रांतीनिमित्त माझी एक छोटीशी स्वरचित रचना. आला आला सण हा संक्रांतीचा, तिळगुळासोबत आनंद वाटण्याचा. आला आला सण हा संक्रांतीचा, तिळगुळासोबत आनंद वाटण्याचा. तिळाने मिळू दे आरोग्याचा ठेवा, गुळाने वाढू दे आयुष्यात गोडवा. तिळाने मिळू दे आरोग्याचा ठेवा, गुळाने वाढू दे आयुष्यात गोडवा. पतंगासम घेऊया उंच भरारी, पतंगासम घेऊया उंच भरारी, सोबत घेऊन नात्यांची शिदोरी, सोबत घेऊन नात्यांची शिदोरी. चांगल्या विचारांचे होऊ दे संक्रमण, चांगल्या विचारांचे होऊ दे संक्रमण, वाईटाचे होऊ दे समूळ उच्चाटन, वाईटाचे होऊ दे समूळ उच्चाटन. जपूया आता माणुसकीच्या नात्याला, जपूया आता या माणुसकीच्या नात्याला. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला, तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला, अहो तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. तर मंडळी, कशी वाटली ही कविता आवर्जून कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.